शहरामधून मात्र पुन्हा एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. ते म्हणजे बीड शहरामध्ये सध्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपी बीडच्या कारागृहामध्ये आहेत. मात्र त्या आरोपींना मात्र आता वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना जेलमध्ये मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. कारण की बीडच्या कारागृहात सकाळी कैद्यांना दोन गटामध्ये तुफान राडा झाला. यावेळी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना मारहाण करण्यात आली. कारागृहातील सुरक्षा कर्मचाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे मोठा अनर्थ टळल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. बीड जिल्ह्याच्या कारागृहामध्ये आज सकाळी कैद्यामध्ये वाद झाला. कारागृहातील कैद्यांच्या दोन गटामध्ये ही सकाळी शाब्दिक चकमक आणि वाद झाला. या वादातून एकमेकांना मारहाण झाल्याची माहिती समोर आली. जेलमधील पोलिसांनी वेळीच मध्यस्थी केल्याने वातावरण निवळलं. बीडमधील सरपंच हत्या प्रकरणात अटक असलेल्या आरोपीमध्ये हा वाद झाल्याची माहिती जेल प्रशासनाने दिली. बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांनी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.